मी हे छोटंसं Farmhouse बांधलेलं आहे आणि आम्हाला इथं छान वाटतं आणि मी आठवड्यातून एक दोन दिवस इथं येतो.
आणि आणि हा सागर आहे, त्यांचा मुलगा आहे. ॲक्च्युली हा पुण्याला मोठ्या मल्टीनॅशनल I T कंपनीत हे सॉफ्टवेअर इंजिनिअरवरून काम करतो, बट त्याला शेतीची आवड आहे आणि त्या आवडीमुळे तो सॅटर्डे संडे गावाकडे येतो. आपण त्याला कॉर्पोरेट शेतकरी म्हणू शकतो तो.
जो म्हटला ना शेती जोडधंदा आहे, शेती जोडधंदा नाही आहे. शेती हा आपला प्रमुख व्यवसाय आणि नोकरी हा जोडधंदा आहे.
बरोबर. नमस्कार मंडळी, आज आपल्यासोबत एक असा एक आपण Farmhouse बघणार आहे की Farmhouse कम शेतावर जसं आपली राहण्याची सोय असते, अरेंजमेंट, ती आपण बघणार आहे. तर आपल्यासोबत आहे कॉर्पोरेट शेतकरी आणि जे एक्स सर्व्हिसमॅन म्हणजे गव्हर्नमेंट एम्प्लॉई होते, त्यांचा ऑलरेडी संगमनेरमध्ये ग बंगला होता, पण शेतावरती काहीतरी घर पाहिजे स्वतःचं आणि शेत कसं बरं प्रकारे डेव्हलप केलं जाऊ शकतं त्याच्यावरती एक क कशा प्रकारे छोट्या छोट्या गोष्टींसाठी त्यांनी अरेंजमेंट केली, तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये तेच बघणार आहे. तर आपल्यासोबत आहे सागर आणि या सागरच्या आई आहेत, तर आपल्याला ते आता एक एक गोष्टी दाखवणार आहे. तर आपल्या माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता ही पूर्ण शेती त्यांची आहे आणि शेतीमध्ये त्यांनी ही एक शेड त्यांच्या बाजूला एक छोटी खोली त्या ठिकाणी केलेली आहे, जस्ट कधी शेतावर आले तर राहण्यासाठी. वन बाय वन आपण छोट्या छोट्या गोष्टी बघणार आहे, छोट्या सगळ्या गोष्टीचा आपण एक रिव्ह्यू करणार आहे. तर आपल्यासोबत आहेत, तर आम्हाला सांगा तुम्ही काय का केलं आहे तुम्ही, का बरं तुमचं काय?
आम्ही सर्व्हिसच्या निमित्ताने पंचवीस वर्ष संगमनेरमध्ये राहिलो, पण शेती स्थिर स्थावर प्रॉपर्टी ती करायला पाहिजे.
ओके.
त्यामुळं आम्ही इथं शेतावर यायचो, पण येऊन जाऊन शक्य होत नाही. शेत हे शेतामध्ये जे उत्पन्न काढलं ते ठेवण्यासाठी आपल्याला बसायला उठायला आणि कधी कधी चुलीवरचा स्वयंपाक पण खायला पाहिजे ना, तो आवडतो आम्हाला. त्यामुळे आम्ही हे छोटंसं Farmhouse बांधलेलं आहे आणि आम्हाला इथं छान वाटतं आणि मी आठवड्यातून एक दोन दिवस इथं येतो.
आणि आणि हा सागर आहे, त्यांचा मुलगा आहे. ॲक्च्युली हा पुण्याला मोठ्या मल्टीनॅशनल I T कंपनीत हे सॉफ्टवेअर इंजिनिअरवरून काम करतो, बट त्याला शेतीची आवड आहे आणि त्या आवडीमुळे तो सॅटर्डे संडे गावाकडे येतो. आपण त्याला कॉर्पोरेट शेतकरी म्हणू शकतो. तो कॉर्पोरेट शेतकरी तुम्ही बघू शकता. सागर, तुला काय एवढं म्हणजे असं काय वाटतं बा इकडे यावं, शनिवार रविवार येऊन शेती करावी, एवढं पुण्यामधून पुण्यासारख्या लोकांना पुण्यात जायचं असतं, तुला पुण्यातून इकडे काय वाटतं असं सॅटर्डे संडे शेती करायला?
काहीतरी चेंजेस हवा आहे म्हणून एक शेती म्हणून एक अ, जोडधंदा म्हणून एक आय टीमध्ये काम करणं हे एक आहेच, पण एक शेती म्हणून पण एक सेकंड बिझनेस म्हणून अ, त्याच्याकडे बघून आणि एक आनंद मिळवण्यासाठी पण शेती करतो.
ओके, म्हणजे शेतीची तुला आवड पण आहे. तर हे आपण आता वन बाय वन गोष्टी बघणार आहे.
येस येस.
तर त्यांचं हे तुम्ही बाद पाठीमागे बघू शकता. आता याची काय साईज काय आहे, शेड किती बाय कितीच आहे?
हे तेहतीस बाय वीसचं शेड आहे.
ओके, तेहतीस बाय वीसचं शेड. तर आता आपल्याला किती बाय कितीचं शेड आहे
हे तेहतीस बाय चोवीसचं आहे.
आणि हे तेहतीस बाय तेहतीस बाय चोवीसचं हे शेड केलेलं आहे.
चोवीस.
आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता कॉन्क्रीटची पडदी केलेली आहे, मध्ये पण पी सी सी वगैरे केलेली आहे. आणि हे शेड तेहतीस बाय पूर्ण म्हणजे म्हणजे काय कांदे वगैरे स्टोअर केले तुम्ही
हा, कांदे स्टोअर केलेले आता एक मागच्या वर्षीचे.
याच शेतीमध्ये, पाठीमागच्या शेतीमध्ये जे कांदे होते ते या ठिकाणी स्टोअर केले होते.
हा, पाठीमागच्या शेतीतले.
आणि आता बऱ्यापैकी म्हणजे कमी झाले कांदे ना.
हो, आता काही त्याचं विक्री केली, काही उरलेले आता.
ओके, आणि आता ब आणि बघू शकता पूर्ण मोठा आहे, तेहतीस बाय ते किती पस्तीस ना,
हा तेहतीस बाय चोवीसचा आहे.
तेहतीस बाय चोवीस, चोवीस फूट त्याची विड्थ आणि तेहतीस फूट त्याची लांबी आहे. त्याचा शेड बघू शकता. आणि पुढे येऊन तुम्ही बघू शकता त्याला पूर्ण या ठिकाणी फेन्सिंग वगैरे केलेलं आहे, जाळी केलेली आहे आणि खाली पीसीसी वगैरे केलेली आहे. आणि त्या बाजूला परत सोलर किंवा ते विहीर आणि ते पण आपण तुम्हाला दाखवणार आहे गोष्टी. तर हे तुम्ही शेड बघू शकता. तर म्हणजे शेड पूर्ण तुमचं जे एवढ्या शेतातला कांदा वगैरे इथं स्टोअर होतो का?
हो, पूर्ण शेतातला कांदा स्टोअर होतो. साईज साईज मोठी असल्यामुळं बराचसा जे उत्पन्न आपलं कांद्याचं वगैरे मिळतं ते स्टोअर करू शकतो आपण आणि त्याची निगाही राखू शकतो. हवा हवाशीर असल्यामुळे हवेचीही कमतरता नाही, ए सीसारखी हवा भेटते इथे.
नाही नाही.
कसं आहे मग ही ही जी जागा होती पहिली, इथं काय होतं म्हणजे इथं समजा आता इथं आपण बघतो इथं खाली खड्डा आहे किंवा हे कॅनलचं मागं तुमचं पाणी पण येतं ना इकडे, तर इथं तुम्ही भर वगैरे केली ना आधी?
हो, इथे आम्ही दगड आणि मुरमाची भर केलेली आहे.
हां,
एक तीन एक फुटापर्यंत आम्ही भर टाकलेली आहे
तीस पस्तीस ट्रॅक्टर भर टाकलेले.
तीस पस्तीस ट्रॅक्टरवर म्हणजे भरपूर
आणि
हां.
खर्च म्हणजे. आणि ॲक्च्युली याचा खर्च तुम्हाला जर शेवट आम्ही सांगितलं तुम्हाला खर्च पण पटणार न पटणार असा खर्च आहे की हा खर्च ॲक्च्युली कसा झाला, किती किती खर्च झाला तुम्हाला सगळं म्हणजे भर करण्यापासून याच्यापर्यंत तुम्ही एक खोली पण बांधली पूर्ण कॉन्क्रीटमध्ये आणि शेड पण केलेलं आहे, खर्च किती झालेला आहे याला सगळं?
याला एक पावणे तीन ते तीन लाखापर्यंत खर्च आलेला आहे आसपास.
म्हणजे जनरली काही जास्त खर्च नाही आहे. तर आम्ही बघणार, तुम्ही बघू शकता हा जो ओटा आहे आता याला पूर्ण भर करून केलेला आहे, पुढं कॉन्क्रीटची पडदी आहे आणि याच्या पाठीमागं पण एक पूर्ण ओटा केलेला आहे.
नाही,
आणि ही एक खोली आहे मोठी, या खोलीची साईज काय?
अकरा बाय हा चोवीसची खोली आहे ती.
ओके, अकरा बाय चोवीसची खोली आहे आणि आपण ती पण बघू. चला आता आपण बघू. तर तुम्ही शेड बघू बघू शकता, शेडमध्ये गेलं पीसेस गेली, आता इथं खाली मुरुम वगैरे टाकत इकडे परत इथपर्यंत पीसेस आहे. आणि ही ती रूम आहे जी फक्त शेतावर आल्यावर समजा कोणी कामगार लोक असतील त्यांना राहण्यासाठी किंवा ते आल्यानंतर काही एखादा स्टे जर करत असतो शेतावरती तर त्याच्यासाठी ही खोली आहे. पाठीमागे त्याचा दरवाजा आहे, तर आपण बघणार, तुम्ही बघू शकता हे पण केलेलं आहे पूर्ण कॉन्क्रीट पडते, हे पूर्ण कॉन्क्रीटमध्ये केलेलं आहे. म्हणजे हे काय पूर्ण कॉन्क्रीटमध्ये काम केलेलं आहे तरी एवढ्या खर्च झालेले आहे. आणि अजून इकडे काय केलेलं आहे? बरोबर बरोबर आहे.
विहीर आहे,
इकडे काय विहीर आहे का?
विहीर आहे, सोलर बसवलेलं आहे, दोन मोटरी आहे विहिरीमध्ये.
हे सोलर आणि या म्हणजे पूर्ण जे शेतीला जे लाईट लागते सोलरवर चालतं ना?
हो, दिवसभर चालतं सोलर.
माहिती
आणि इथं ते का याचं पाटाचं पाणी आहे आम्हाला, निळवंडे धरणाचं पाणी, त्यामुळं पाण्याची काही कमतरता नाही.
इथे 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 म्हणजे इथं इथंच कॅनल इथंच समोर आहे ना.
इथंच आहे समोर समोर.
आणि इकडे आता हे जे शेड आहे इकडे शेजारी तुम्ही वॉशरूम वगैरे पण केलेलं आहे.
हो, मग आम्हाला इथं राहायचं असलं त्यामुळे आम्ही सगळी सुविधा केलेली आहे इथं.
शेतावर आल्यावर हा रात्री इथे ना. ओके,
आणि आम्ही स्वतःपुरता काही भाजीपाला बनवतो सेंद्रिय सेंद्रिय खताचा आणि त्याचाच वापर करतो.
हां म्हणजे हां
आणि मग शेतामुळं सगळं आम्हाला शक्य होतं, त्यामुळे आम्ही शेतावर जास्तीत जास्त येण्याचा प्रयत्न करतो इथं.
सेंद्रिय, हां म्हणजे इथं सेंद्रिय पालेभाजी आता इथं शेतात काय सो इथं काय आता हे सोयाबीन आहे ना?
सोयाबीन केली.
सोयाबीन आहे इथं, वरती आंब्याचा बाग आहे, त्याच्यावरती पण सोयाबीन आहे, कांदे आहेत, मका आहे.
ओके, म्हणजे जास्तीत जास्त सेंद्रिय तुम्ही घरच्यापुरतं तरी सेंद्रिय भाजीपाला पिकवण्याचा प्रयत्न करता.
हो, म्हणजे पालक, शेपू, मेथी या थोड्या प्रमाणात म्हणजे एक एक वाफा अगदी अशा भाज्या आम्ही ब तयार करतो इथंच.
म्हणजे जो तुमचा उद्देश होता इकडे गावाकडे येऊन अं, राहण्याचा तो तुमचा सब- झाले आहे, म्हणजे ते तुम्हाला जे पाहिजे होतं ते झालंय तुमचं बऱ्यापैकी.
हो. हो.
तुला काय वाटतं सागर, की तुझं काय म्हणजे तुझं जे तू सॅटर्डे संडे येतो एवढं पुण्यावरनं, इथून दोनशे किलोमीटर प्रवास अ, शनिवार रविवार येतो फक्त शेतीसाठी. आता मुळात आता हा जास्त बोलत नाही, तर जस्ट आता आम्ही जी चर्चा केली, जी जी मला माहिती मिळाली त्या माहितीनुसार त्याला एक मुळात शेतीची आवड आहे. आणि जरी हा कॉर्पोरेट सॉफ्टवेअर इंजिनियर असला, जरी कॉर्पोरेटमध्ये काम करत असला तरी शेतीकडे गावाकडे येऊन त्याला शेती करण्याची आवड आहे.
जास्त शेतीची आवड आहे त्याला.
हां, शेतीची जास्त आवड आहे त्याला पहिल्यापासून.
हो, आणि सारखा आल्या शनिवार रविवार आल्यानंतर तो सारखं कामच करतो इथं. त्याच्यामुळंच आम्हाला एवढं शक्य होतं, नाही तर आम्ही काही रिटायर माणसं आहे, एवढं काय करणं शक्य नाही.
ओके.
पण त्याला आवड आहे, त्याच्यासाठी आम्ही मग आम्ही करतो आणि तो पण चांगल्या प्रमाणामध्ये म्हणजे त्या नवीन नवीन काय काय व्हरायटी आहे, काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, हे तो सारखं सांगतो, येतो, करतो.
हम्म. काय केलंय सागर आता जसं काय शेतात काय काय आंब्याची कोणती कोणती जा- कलम आहे?
आंब्याचा केशरचा कलम बसवलेला आहे, एक दोनशे झाडे बसवलेली आहे.
हा.
अजून एक पन्नास झाडे बसतील आमची अशी अपेक्षा आहे.
आणि अजून तिथं पुढच्या प्लॉटमध्ये काय होतंय?
आणि त्याच्यानंतर आम्ही मका केली होती, पण थोडंसं पाणी वगैरे आमच्याकडे पावसाचं प्रमाण जादा असल्यामुळे थोडंसं उपळा झालेला आहे, पण एक दोन तीन महिन्यात हटून जाईल तो पण.
पाटाचं पण पाणी.
नाही, आता विहीर तुम्ही विहिरीला पाणी बघून अंदाज येतो, विहिरीला तुम्ही पाणी बघू शकता.
आणि
विहीर जमीन लेवलच्या वरती पाणी, म्हणजे इथं कॅनल असल्यामुळं कॅनलचं पाणी, हा भाग पहिला एकदम दुष्काळ प्रवण भाग होता ना.
हो, मग तळेगाव पट्टा हा पाणीच नव्हतं या भागात.
हो. म्हणजे संगमनेर तालुक्यातला जो हा पट्टा होता तो पूर्ण दुष्काळ प्रवण होता.
हं, पूर्ण दुष्काळ होता.
आणि आणि या भागात जे पाणी आले तर तुम्ही बघू शकता इथं आता लो- म्हणजे ॲक्च्युली हे तुमचं संगमनेरमध्ये घर आहे स्वतःचं, तर त्यामुळे तुम्ही गा- गावाकडे येऊन शेती करायला तुम्हाला आवड आहे सगळ्यांना.
हो. आवड आहे आणि पाणी आलं ना, मुळात निळवंडे धरणामुळे हे सगळं शक्य झालं.
हम्म. हम्म.
नाही तर मग काही बारमाही पाणी नव्हतं, फक्त पावसावर पिकं, पाऊस पण वेळेवर नसायचा.
हम्म.
पिण्याच्या पाण्याची ह्या भागामध्ये खूप हाल होते. आता सगळंच मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध आहे, मग त्याचा उपभोग घेतला पाहिजे.
हां हां.
त्यामुळे आम्ही जास्तीत जास्त इकडे हो, केलंच पाहिजे ना.
आणि तुमचं एक एकुलता एक मुलगा आहे, त्याला पण शेतीची आवड आहे. हे एक बग बगीचा बऱ्याचशा मुलं बघ, हां, स्वतःची शेती.
शेती ही आपली स्थिर स्थावर प्रॉपर्टी आहे आणि सगळं काही शेतीतून मिळू शकतं, खाण्यापिण्याचं आहे का नाही.
हां. हम्म.
नोकरी हा धंदा जोडधंदा आहे उलट. तो जो म्हटला ना शेती जोडधंदा आहे, शेती जोडधंदा नाही आहे. शेती हा आपला प्रमुख व्यवसाय आणि नोकरी हा जोडधंदा आहे.
बरोबर बरोबर आहे. नोकरी नोकरी ॲक्च्युली त्यांची आता हे गव्हर्नमेंट, सागरचे वडील जे होते ते गव्हर्नमेंट प्रा रिटायर प्राध्यापक प्रिन्सिपल होते, junior कॉलेजचे Principal होते, रिटायर होते आता सध्या.
हां. हां, ज्युनियर कॉलेज, Sahyadri junior college.
आणि त्यांना पण मुळात आवड आहे आणि स- पूर्ण फॅमिलीला यांचं शेतीची आवड आहे. आपण पूर्ण शेती या ठिकाणी डेव्हलप केली, बट थोडा काही निसर्गामुळे किंवा जे कॅनला जे अतिरिक्त पाणी आलं त्यामुळे बऱ्याचशा ठिकाणी पाणी
तो प्रश्न आमचा सुटणार आहे, कारण आता हे अस्तरीकरण चालू आहे पाटाला आणि एक चार महिन्यामध्ये ते होईल.
हां, कॉन्क्रीट. हां.
म्हणजे पुढच्या वर्षी जी ही स्थिती झाली आता पाणी उपळायची ती होणार नाही.
ओके. मध्ये आतमध्ये
नारळाचे झाडं आहे, आंब्याचे झाडं आहे भरपूर, अंजीर आहे, सगळे फळं आम्हाला थोड्या थोड्या प्रमाणामध्ये घरचेच खायला मिळतात.
कोलॅप्सिबल गेट पण केलेलं आहे.
सगळ्या प्रकारचे डाळिंब आहे, आंबा आहे,
आता हे जे गेट आहे पूर्ण स्लायडिंग गेट आहे, म्हणजे पूर्ण पॅक पण होतो, म्हणजे हे पूर्ण तुम्ही लॉक करता की पूर्ण?
पेरू आहे.
हा एक संध्याकाळी जाताना आम्ही लॉक करून जातात.
हो, संध्याकाळी.
पूर्ण जाऊन लॉक करतात. आणि कांदे तुम्ही याच्यात का स्टोअर केले एवढे? म्हणजे स्पेसिफिक कांद्यासाठी केलेलं नव्हतं नाही?
याच्यामध्ये
नाही, हे हा
नाही, स्पेसिफिक शेड कांद्यासाठी नाही आहे.
हां हां
त्यामुळं एक आम्ही ॲडजस्टमेंट म्हणून जाळीचा उपयोग, गोल अंडा कृती जाळीचा उपयोग केला आणि याच्यात कांदा चांगला राहतो असा समजलं आम्हाला आणि चांगला टिकला आहे.
चांगला पिकला पण आमचा कांदा. आता एक वर्ष झालंय तरी कांद्याची क्वालिटी अजून किती का चांगली.
ओके, म्हणजे एवढं मोठं शेड आहे, काही प्रॉपर कांद्याची चाळण करतात त्यांनी याच्या जाळ्या केल्या.
पूर्व पश्चिम हवा चांगली लागते ना, त्यामुळं त्या कांद्याला काही प्रॉब्लेम नाही आला.
आणि शेड बघू शकता तुम्ही, अडीच तीन लाखात जर झालं त्याची क्वालिटी बघू शकता. ज्या परलीस आहे किंवा जे साईज आहे, चॅनलची साईज असेल, पोळीची साईज असेल, पाईपची साईज असेल, ते एकदम प्रॉपर आहे. आता प्रति हे किती किती फुटावरती घेतलेलं आहे?
हे अकरा अकरा फुटाचे एक तीन गॅप केलेले, अकरा फुटावर एक पोल घेतलेला आहे.
अकरा अकरा फुटावर पोल घेतलेली आहे आणि अकरा अकरा फुटावर परलिन टाकून हे केलेलं आहे. म्हणजे याचं आत लोड पण नाही आणि सेफ आहे पूर्ण. म्हणजे किती पण जरी लोड आला किंवा वारं वावदान जरी आलं तरी हे निघणार नाही. खाली खाली पूर्ण कॉन्क्रीट पडदी, कॉन्क्रीटमध्ये हे पोल्स उभे केलेले आहे ना.
हो, कॉन्क्रीटमध्ये पोल्स उभे खालूनच.
आणि ही समोरची खोली तुम्ही बघू शकता. म्हणजे याच्यामध्ये जवळजवळ अं, किती किती पण कांदा स्टोअर होऊ शकतो किंवा शेतातली समजा पाईप वगैरे असतील, तुम्ही सगळ्या गोष्टी ठेवता. काय काय ठेवता?
हो, सगळ्या गोष्टी, पाईप येतं, खाद्य येतं, आपलं औषधं येतात, खतं येतात, मग काही उत्पन्न सोयाबीनच्या कट्टे,
अवजार असतात शेतीचे सगळे काम, खतं.
ओके,
अशा काही गोष्टी करू शकतो आपण.
ठीक आहे. म्हणजे एकंदरीत अं, हा जो छ- छोटा Farmhouse आहे, जे म्हणजे मटेरियल स्टोअर करण्यासाठी एक शेड असेल किंवा त्यासोबतच एक अ, जी खोली आहे, म्हणजे मोठी खोली आहे, ती जवळजवळ दीड अ, दीडशे पावणे दोनशे स्क्वेअर फीटची खोली, अ, म्हणजे एक माणसं राहण्यासाठी किंवा आणि त्यानंतर सेपरेट टॉयलेट वॉशरूम पण त्यांनी सेपरेट बनवले, त्याच्यावरती टाकी असेल, सोलर असेल, सगळ्या गोष्टी इथं ऑलरेडी प्रॉपर सेट केलेलं आहे. म्हणजे बघा तीन लाखात काय होऊ शकतं, तर ह्या गोष्टी होऊ शकतात. तीन लाख त्यांनी खर्च केलेला आहे आणि पूर्ण जागा भरून आणलेली. ही जागा खड्डा होता, खड्डा त्यांनी त्यांच्या विहिरीचं विहिरीचं मटेरियल होतं ना त्याचा, सगळं मटेरियल टाकून या ठिकाणी हे केलेलं आहे आणि एकदम प्रॉपर सेटअप झालेलं आहे.
हो, विहिरीचं उरलेलं मटेरियल होतं आमचं.
आणि आता इथं पूर्ण जागा उपयोगात आलेली आहे, त्यांची शेती पण त्यांना शेती येतात. तर अं, धन्यवाद आम्हाला आज वेळ दिला तुम्ही. तर आज एक चांगला रिव्ह्यू आपण केला, छोट्या छोट्या गोष्टी आम्ही तुम्हाला समजून सांगितलं. तुमच्या काही प्रतिक्रिया असेल तर आम्हाला कळवा कमेंटमध्ये.